नमस्कार, जय महाराष्ट्र, जय हिंद, राम राम. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, गोट्यानं आमच्या बैलगाडीचा नाद खूप असल्यामुळे त्यानं बैलांचा छोटा छकडा, एक किंग 7272 गाडी त्यानं कशी लाईट बनवली टेक्निकली आणि त्याचा टेम्पो कशा पद्धतीने बैलगाडी वगैरे लोड केली जाते, आपण बैल कशी त्याच्यात भरली जातात ते सर्व आपण या ठिकाणी बघूया. आता गोट्या, तू लाईट कशी लावली ते पहिल्यांदा परत सर्वप्रथम आम्हाला सांग बरं, कसं काय जुगाड केलंय?
इथे एक बॅटरी आहे, या बॅटरीमुळे लाईट लागते इथे.
हां, कसं काय सिस्टम लाईट?
गोट्या, मोटर बंद कर.
आता या ठिकाणी आपल्याला लाईट आपण बघितलीच असेल. आता गोट्याकडून आपण बैल कशी गाडीमध्ये भरतोय ते बघूया आणि त्याचा छकडा पण कशा रीतीने टेम्पोवरती बांधला जातोय ते बघूया. गोट्या, तू बैल भरून दाखव आता आम्हाला गाडीत, सगळी गाडी व्यवस्थितरित्या भरून दाखव.
सर्वप्रथम वरचं काढायचं. एक म्हणजे दोन चार बैल आहेत, त्यात एक मोठा आणि एक बारीक आहे असा बैल असतो. ते हे दोन्ही इथे ठेवायचे. ह्यामध्ये एक शीट असते, त्यामुळे बैल एकमेकांना धडकत नाही व फुटत सुद्धा नाहीत.
गोट्या, बैल उचलते की त्यात दिसतो.
हा बैल त्याला पळवायचा आहे.
आता बघू शकता आपण इथं ह्याच प्रकारे चार बैल लोड झालेले आहेत, म्हणजे भरलेले आहेत टेम्पोत. आता हे आपण वरचं लावणार आहोत. या पद्धतीने आपण वरचं लावलेलं आहे. आता ह्यानंतर ही बैल माग सरकू नये व फुटू नये म्हणून इथे एक आपण हे असे थर्माकॉलचे शीड लावणार आहे आणि हे बंद करणार आहे. हे बंद करण्यासाठी इथे एक हुक आहे, दोन्ही साईडला एक एक हुक आहे.
छकडा वरती ठेवून दाखव बरं, कसं काय छकडा ठेवला जातो.
हो का, छकडा असा ठेवला जातो आणि इथे असा बांधतो.
बांधून दाखव की.
2च मिनिटं तुम्हाला दाखवा. थांब राहिला ऍक्शन करता नुसता काढा शेवटी. आता काढ नको.
आता असू दे. आता या ठिकाणी आपण बघू शकता छकडा कशा पद्धतीने गोट्यानं वरती बांधून घेतलेला आहे एकदम व्यवस्थितरित्या. आणि बैल तुम्ही पाहू शकता आतमध्ये भरलेले आहेत, चारी पण बैल आतमध्ये आहेत आणि खूप छान अशी त्यानं गाडी बनवलेली आहे आणि त्याला बैलगाडीचा खूप नाद आहे. कितवीला शाळेला आहे तू गोट्या?
सहावीला.
सहावीला शिकतो शाळेत आणि असलं प्रोजेक्ट घरी बसून काय ना उचापचा केलेला आहे त्यानं. आणि आता तू छकडा खाली घेऊन बैल एकदा झोपून दाखवा आम्हा सर्वांना, बघू दे एकदा कशा रीतीने झोपतोयस तू.
थांबव.
हां, घे गाडी खाली आता.
आता आपण इथे गाडा खाली घेत आहे. गाडा खाली घेतला की नंतर आता ही आपण हुक काढायची. मग जी हुक लावलेली हुक काढायची आणि थर्माकोलची शीट सुद्धा काढायची, कारण त्यामुळे बैल निघू शकत नाही. आणि ह्या मधून बैल काढून इथे असे ठेवायचे.
<laughs>
आणि ही दुसरी शील्ड आहे, कारण मध्ये एक बैल एकमेकांना धडकू नये. हा झाला आपला बैलगाडा.
खूप छान आहे ना बनवलेलं. लाईट देखील खूप छान. लाईट चालू कर एकदा. बैलगाडीमुळे खूप असा नाद लागलेला आहे लहान मुलांना बैलगाडीचा आणि खूप उत्कृष्ट असं त्यानं काम बनवलेलं आहे, आपण बघू शकता. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.